अध्यक्ष महोदय आपण नवीन सरकार आल्यानंतर जवळपास आजपर्यंत बाराशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात का आत्महत्या केल्यात ह्याचा कधी सरकारने विचार केला आहे का कर्जमाफीची घोषणा झाली कर्जमाफी होणार म्हणून सांगितलं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की कर्जमाफीला काय नियम असतात आणि योग्य वेळ माझी सभागृहाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ही योग्य वेळ कोणती आणि नियम काय असतात हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकदा कळू द्या कारण कर्जमाफी आजपर्यंत थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळत आली त्यामुळे शेतकरी त्यांचं नवजूनं करून चालूबाकी द्यायचं थांबतात था था okay. किंवा थकबाकीत राहिलं तरच आपल्याला कर्जमाफी मिळेल अन्न बरोबर आहे करीतच नाहीत कशामुळे करत नाहीत कर्जमाफी मिळेल म्हणून मग तुमची योग्य वेळ कधी आहे शेलार साहेब कधी म्हणजे एकोणतीसशा निवडणुकीच्या आधी असं तरी सांगा शेतकऱ्यांना माझ्या जिल्ह्यातले साठ टक्के शेतकरी आम्हाला विचारतात कर्जमाफी होणार आहे का आम्ही त्यांचं कर्जाचं नवतनीकरण करून घ्यावं का त्यामुळे ह्या बाबतीत स्पष्टता येणं गरजेचं आहे एक तर क कधी करणार ही योग्य वेळ सांगा आणि नियम ही सांगा योग नियम आणि योग्य वेळ हे सरकारनं जाहीर करावं मग शेतकरी त्या पद्धतीनं काम करतील असं मला वाटतं